तर बाई, आमचा ब्रुनो वाटच बघा होता. मी आले आले लगेच त्याने खिडकीत ना अशी उरी मारली का नाही, डायरेक्ट क क क क क तो. अरे हो, थांब थांब. जशी का मी कुठनं आले. अरे हो, चल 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 चल. कसला उड्या मारते बघ. बघू शकता, आमचा ब्रुनो भाकरी घेऊन पळून गेला. भाई, इकडं भाकरी वाट्यावर याची पण नाही कोटी. तर भाई नुसता भाकरी बिकरी पळवतोय. तर भाई, मी भाकरी फक्त इथं वाट्यावर ठेवून गेलो वरती न यो भाई ऐकते का, वरती बिरती सरून भाकरी पळवल्या. उचकर उचकर. तर गाईज, भाकरी ठेवलेल्या वाट्यावर न बाई याने भाकरीच पळवली. आणि इकडं आम्ही भाकरी शोधतो, बाई भाकरी कुठे गेली, भाकरी कुठे गेली बघतो तर बाई यो तिकडं त्या रूममध्ये घेऊन भाकरी पळून खायला लागला. बाई यो यो इकडे माणसाला भाकऱ्या नाही भेटत. बाई, पंधरा रुपयाला भाकरी झाली मग तू भाकऱ्या पळवतोय. तर बाई, आले आले ह्याची मस्ती कमी का? यो बघा. अरे बाई, इथं दमून आले पक्की पिशी ना, तुझी काय मस्ती चालली? अरे वरती कुठे चालते? अरे वरती कुठं? अरे वो, अरे अरे भाई, यो पका मस्ती कर. मला आल्याला पका त्रास दे ना. याला असा चोपला का नाही, पका चोपला, पका मारला. या बघा बघा बघा, ही पक्की मस्ती करते, ऐकू पण नाही तो कोणाला. नाही तर बघ, तोंडान तोंड घालते ज्या आईला. उच, अरे पारली पण उपरी होता. ऐकते का बाई? वरती बिरती चरू ज्याला मला पारली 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 पारली. बघू शकता इकडे बघा, ह्या काय एक घुसा विसाची जागा आहे का बाई? हे मला डायरेक्ट उपरी उतरलीच करता. अरे पाडली, अरे पाडली. उच कर, उच कर. बघा, अशी मस्ती कोण करते का इथं बाई? ऑफिसची दमून आले ना, याची मस्ती तोंडा मिठा. अरे चावशील. अरे ओ, अरे ओ, अरे मला उभरी उतारीच करे का मारली मला. अरे जा तिकडं, इथं भाकरी जवळ नेले ना. हं? उचकर उचकर. अरे पक्की मस्ती करते. अरे चावशील बिवशील माझ्या. अरे हो हो. या मांडी बिंडी बसते. या बघा, इथे याला मोठी पोच दिली मी अंबानीचा पोरी आहे बाई. यो ऐकते का नुसतं इकडून ना तिकडून. अरे वो, मला सुखान जेवू दे दोन घाल जेवाची. अरे बाई, अरे बाई, अरे चावतो कुठे? आ, मस्ती करतो. हे बघा, उड्या बिड्या मार. अरे भाई, अरे चावशी विशील माझ्या.
अरे हो तर काय बघू शकता, याला बाहेर काढला याची माझ्याच पखी यो नुसता धाव यो ती पूर्ण बिपूर्ण धाव. तर आमच्या ब्रुनोला जरा बाहेर सोडला सोडला तर तो ऐकतंय का, जसा का यो इमानासारखा यो इकडून सुर तो बघा जर तिकडून सूर. अरे हो जे तुला माहिती पावता येतंय काय, अरे भाव खाते येतो बघ, त्याला घरात बोलवते तर घरात नाही आई बाई, तो बाहेरच नुसता बघ, तो ऐका नाही कोणाला, त्याला घरात बोलवते ते गप घरात नाही यायचा, इकडे तिकडे फिरत बसल. आला तर आला ना बेरवा चालला तर बघ. अरे भाई हो तिकडं, हो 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 तिकडं, अरे हो तिकडं. बघा कसा बसलाय बेडवरती. ब्रुनो आमचा आला बेडवरती, आता त्याचा कामच काढते. ये चला काय. आता तो खूप मस्ती करत आहे, बघा कसा उड्या मारतोय. अरे भाई त्याला सांगितलेलं आहे अंबानीचा पोर आहे तो, ऐकतोय का भाई? यो इकडून ढुशून ढुशून. अरे भाई भाई बघा बघा इकडून उडत भाई तिकडून. अरे भाई यांनी याच्या मुलं मी ते बोल काढलं भाई, लादी पुसून लावली म्हणे एवढ्या रात्री. याला कसं समजते का कुठं पण काय पण करते भाई. हो तिकडे हो. अरे भाई ऐक नाही जरा पण ना ऐक. याच्या मुलं मला बोल खायला भेटला, याने भाकरीच पलवली बाई, भाकरी पके माग झाल्या, याला समजते का काय? अरे हो तिकडे हो. अरे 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 यो यो बघ कुठं घुसला, ही कुठं घुसला, हे घुस. अरे अरे पाणी मला पाणी. अरे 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 आहे का हे माझा जीव काय त्याचा जीव काय, ऐकते का? हे बघ कुठे चालला, ही काय चाराची जागा आहे का इथशी? याला जास्त शहाणपणा करायला लागला नाही हो भाई, तुला पिंजऱ्यान टाकून दोन पिंजऱ्यान. ऐक ना जरासं पण, नुसतं मला त्रास देतोय. इथं आधी झाराची मारा झाली ना बाई, तू माझ्या अंगावर नुसतं येतंय. हो तिकडं हे बघ हे बघ हे बघ हे हे बघ, ही काय जागा इकडं उसाची काय जागा आहे का बाई? ऐक ना जरासं पण. अरे हो ते का आता हे का माझा हातचा आवाज आहे का बाई? एकदाच घ्यायचा घास तो बघ, त्याला असं वाटतं का बाव आहे बाई नुसतं अम अम. अरे अरे समजते का बाई, माणूस आहे माणूस, दोन पायाचा नाही तर चार पायाचा माणूस आहे. अरे हो, अरे हो, अरे अरे हे बघ हे बघ कुठं बघ, ही जागा आहे कुठं कुठं पण काय पण करायचं हे. अरे अरे उतर बघ आहे इथं मला बेड नाही झोपायला बाई. अंबानीचा पोऱ्या बोलला ह्यो ऐकते का, दुसऱ्या दिवशी आला बेड आला. अरे उतर.